सर्वांना श्री स्वामी समर्थ. बघा सकाळचे समोरचे सकाळचे वाजलेले आहेत पावणे आठ आणि आज तारीख आहे अठरा, अठरा तारीख आहे बघा, गुरुवार आहे आज. घटस्थापनाला एकोणीस, वीस, एकवीस आणि बावीस म्हणजे तीनच दिवस राहिले आता. आजचा तर सोडून द्या, एक दोन तीनच दिवस राहिले. इथं आहे घटस्थापना बावीस तारखेला. कसं करायचं? पावसाने आज थोडं उघडल्यावानी वाटतंय, पण येतोय मध्ये मध्ये. सगळा पसारा काढून ठेवलाय. पाऊस तर नुसता चालू आहे. सगळीकडे कपडेच कपडे आहेत बघा, जसं नुसते कपडेच वाळते ते. हे धुवायचे आहेत. किचन आपला आज कंप्लीट होईल किचन. हे काय मग वरचे पुसायचं राहिले थोडं आणि फ्रीज घासायचं राहिलं आणि हे बाकीचं सगळं आवरायचं आहे. मग झालं आपलं किचन होईन आज. किचन पूर्ण झाला ना मी तुम्हाला एक पूर्ण किचनचं हे दाखवते. डबे हे सगळं स्वच्छ करून ठेवलं आहे, फक्त वरचं वरचं राहिले. आणि ना ह्या झुरळांना ना काय औषध असेल तर सांगा. मी ना हे आणलाय स्प्रे हा, पण स्प्रे संपत आला पण झुरळ काही संपणार. एक एक का होईना झुरळ असं दिसते बघा. ह्याला मारल्याशिवाय तर पर्याय नाही, होऊन देऊ शकत नाही सगळीकडे झुरळ. चला तर मग बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.